परत तुम्हाला सांगते, आता हळूहळू हळूहळू जी आपली बदल होत गेलेला आहे तो कशामुळे झाला? एका शिक्षणामुळे झालेला आहे. आणि संपूर्ण अनाथ मुलांना सांभाळणं, जी मुलं रस्त्यावरती मुलं सोडून देतात, ज्यांना आई वडील नाहीये, तर अशा महिला मुलांचा सांभाळ ते एकाच मातेने केलेला आहे. ती सुद्धा सिंधुताई सपकाळ. त्याच्यानंतर मदर तेरेसा, त्यांनी सुद्धा मुलांना सांभाळलेलं आहे. अनुता ही वाघ, ह्या संपूर्ण ह्याच्यामध्ये ह्याच्यात महिलांचा खूप सहभाग आहे. आणि आपल्या मुलांना आपण भेदभाव नाही करायचा, मुलगा काय आणि मुलगी काय. मुलगी दिल्या घरी जाणार आहे मान्य आहे, पण मुलगा बाहेरनं पण मुलगीच आणणार आहे ना, का मुलगा घेऊन येणार आहे? नाही. मग त्याच्या पुढे आपण त्या मुलीला सुद्धा आपली मुलगीच मानून आपला स्वतःचा जसा आपण परिवार सांभाळतो, जसं आपण हे करतो, तसंच तिला ते शिक्षण देणं गरजेचं आहे. आणि आज जर आपण शिकलो नाही, परत जेलर सुद्धा आहेत किरण बेदी म्हणून, त्या सुद्धा केवढ्या मोठ्या होत्या. त्यांनी तिहार जेलमध्ये संपूर्ण जेल आपल्या हातात ताब्यात ठेवलं होतं आणि आज त्या त्या कर्तव्यदक्ष आज रिटायर आहेत किरण बेदी म्हणून. परत दुसऱ्या कल्पना चावला, अंतराळ यानातून त्यांनी जो प्रवास केला कल्पना चावला म्हणून, त्या सुद्धा एक महिलाच होत्या. त्यांनी सुद्धा भरपूर कष्ट घेतले की आपल्याला मोठं व्हायचंय, नाव कमवायचंय, असं आपल्या मुलीला नाव कमवण्यासाठी तयार करायचं आणि तिला पाठिंबा द्यायचा. तू शिक, मी आहे तुझ्या पाठी, मी तुझी आई आहे, तुझी मैत्रीण आहे, तुझी सासू आहे, तुझी आत्या आहे, मावशी आहे, काकी आहे. ही सगळी नाती आपण महिला जपत असतो. आपण आजच हेच नाही एवढं, माता रमाई सुद्धा, त्यांनी सुद्धा आपल्या महिलांसाठी भरपूर कष्ट घेतले, भरपूर कष्ट केले, भरपूर त्यांना पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांना सुद्धा पाठिंबा दिला. नाही माता रमाई, तूही तुझ्या महिलांना शिकव, तूही तुझ्या मुलींना शिकव, हे त्यांनी धोरण ठेवलं. म्हणून आज आपण सगळेजण शिकत आहोत. आणि आज हा आपला दिवस जागतिक महिला दिन म्हणून 8 मार्च हा त्यांनी डिक्लेअर केलेला आहे, तो आज आपण इथे साजरा केला आहे.